सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
जात प्रमाणपत्र मिळवण्यासाठी प्रांताधिकारी व नायब तहसीलदारांसाठी 30 हजारांच्या लाचेची मागणी करणाऱ्या खाजगी पंटर एसीबीच्या जाळ्यात अडकलाय. तक्रारदार यांच्या नात व नातूचे जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी प्रांताधिकारी, नायब तहसीलदार व कार्यालयातील कर्मचाऱ्यांसाठी 30,000 रुपयांची लाच स्वीकारणाऱ्या खाजगी पंटरला धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडत कारवाई केली आहे. या प्रकरणी खाजगी पंटर विरोधात धुळे शहर पोलीस स्टेशन येथे लाचलुचपत प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. गेल्या 3 महिन्यात प्रांत कार्यालयाशी संबंधित दुसऱ्यांदा एसीबीची कारवाई झाल्याने सरकारी कार्यालय चांगल्या चर्चेचा विषय ठरले. वाल्मिक झालटे असं खाजगी पंटरचं नाव आहे. त्याला ताब्यात घेताच त्याच्या मोबाईलच्या माध्यमातून मिळालेल्या महत्त्वाच्या बाबी संदर्भात नायब तहसीलदार संजय शिंदे यांच्यासह प्रांत कार्यालयातील 2 कर्मचारी व एका सेतू केंद्र चालकाला ताब्यात घेत कसून चौकशी करण्यात आली आहे. मात्र मोबाईलमधून मिळालेल्या माहितीनुसार प्रांताधिकारी रोहन कुंवर, नायब तहसीलदार संजय शिंदे व अन्य 2 कर्मचाऱ्यांना सह आरोपी का करण्यात आले नाही अशी चर्चा धुळ्यात सुरू होती. जागर जनस्थान करिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
nashik महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर निवेदन. शहरात वाढत्या तापमानामुळे उष्माघात अर्थात हीट स्ट्रोक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा वेळी उपचार न केल्यास डिहायड्रेशनमुळे मृत्यू ओढावू शकतो. म्हणूनच वाढत्या तापमानात फार वेळ कष्टाची कामे करणे टाळावे. उष्णता शोषून घेणारे काळ्या किंवा भडक रंगाचे कपडे वापरू नये. पाणी भरपूर प्यावे. बाहेर जाताना गॉगल्स, टोपी, छत्री इत्यादींचा वापर करावा. मळमळ, उलटी, थकवा येणे, ताप येणे अशी उष्माघाताची लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. nashik महानगरपालिका nashikच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.